नमस्कार शेतकरी मित्रांनो, khandesh T V nine चॅनलमध्ये मी विजय शिरसाट तुमचं मनापासून स्वागत करतो. तर मित्रांनो, तुम्हाला आपण खेतिया बाजाराचा एक भाग अगोदर दाखवलेला आहे, तर हा भाग दोन आहे मित्रांनो. तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. खेतिया मित्रांनो एम पीमध्ये येतो, येतं एम पीचा बाजार आहे. तर बाजार वगैरे बघू शकता, फुल असा बाजार भरलेला आहे. नेहमी या बाजारामध्ये मित्रांनो कमीत कमी चार पाच हजार बैल आलेले असतात, लहान मोठे करून. आणि इथं तीस हजार, पन्नास हजार, साठ हजार, सत्तर हजार, ऐंशी हजार, नव्वद हजार सर्व रेंजचे तुम्हाला इथं किमतीचे तुम्हाला जोड्या वगैरे बघायला भेटतात. जे नेहमीचे व्यापारी आहेत त्यांच्याकडून तुम्हाला इथं कामाची गॅरंटी वगैरे भेटते. काही काही व्यापारीकडे इथं इथं उधारसुद्धा जोडी भेटते मित्रांनो, आकलून पैसे असतात. तर चला मग आपण तुम्हाला काही जोड्यांची किमती वगैरे व्हिडिओमध्ये सांगणार आहोत. तर मित्रांनो, तुम्हाला अगोदरच्या व्हिडिओमध्ये आपण कमी किमतीच्या तुम्हाला जोड्या वगैरे दाखवल्या होत्या. आता आपण तुम्हाला थोडं महाग किंमत म्हणजे तुमच्या मोठ्या जोड्या आहे मित्रांनो, साठ हजार, सत्तर हजार, ऐंशी हजार अशा रेंजच्या आता तुम्हाला आपण जोड्या दाखवणार आहोत. आता ही जोड बघा मित्रांनो, हे एकदम मोठी जोड आहे. कितना कीमत है भाई जोड़ी का? कीमत कितना है?
ये एक दस.
एक दस बोल रहे हैं क्या? तर एक लाख दहा हजार रुपये जोडीची कीमत आहे. सब काम की गारंटी है भैया. कितने दाते?
एक पूरा जाएगा, एक छोड़.
बरं, अभी करता है क्या? पुरे हो रहे. तर जोड बघा मित्रांनो, एक लाख दहा हजार रुपये सांगायची किंमत आहे. तुम्हाला अगोदरच बोललो होतो, इथं तुम्हाला सर्व रेंज किमतीच्या तुम्हाला जोड्या बघायला भेटतील. तीस हजार, पन्नास हजार, एक लाख नव्वद हजार, ऐंशी हजार. आता हिची एक दहा सांगायची किंमत आहे.
अहो, अरुण भाऊ देणार आहे का अरुण भाऊ?
हे घेत आहे का ते?
हा, हे आपले आपले.
तुम किती किंमत आहे या जोडीची?
हा, याची सत्तर हजार जाऊ राहिलो, पण आम्ही हिशोबाने देऊन टाकू.
सत्तर हजार दाव राहिले का?
हो, दातला कोरे.
बरं, दोघंही करदाते का?
तिकडचा पाय. एक रुपयावर देऊन टाकू भाऊ. फोन पे वर पैसे आणू, काय वांधा नाही.
काय बरोबर. काय ना आपलं?
प्रकाश लहू पारदी.
नेहमी आणता का जोड्या तुम्ही?
हो.
नंबर आहे मोबाईल नंबर तुमच्याकडे?
मोबाईल नंबर ऐंशी पंचावन्न तीस सव्वीस एकोणऐंशी.
बरं, कितीला मागत आहे?
हे पन्नास पंचावन्न पर्यंत चालू आहे.
आपल्या अपेक्षा कितीची?
देऊन टाकू जर कमी जास्त शेतकरी राहिला तर.
शेतकरी राहिला तर कमी जास्त करून देऊन टाकायचे असं आहे का?
हा, व्यापारीला टाईट देऊ पण आहे. व्यापारी इकडचं तिकडं खातात ते.
बरोबर <laughs> बरोबर.
चालेल भाऊ, धन्यवाद.
हो हो, चालेल चालेल.
तर मित्रांनो, हा एक बैल इकडे इकडे बघा तुम्ही. किती किंमत याची? किंमत
हा, किंमत किंमत बोलायची पस्तीस हजार, द्यायचे तीस हजार.
बोलायचे पस्तीस, द्यायचे तीस. किती जाती हा?
सहा दात.
कामाला चालू आहे?
हो, सगळं कामाला दिसून घ्यायचं.
काय नाव तुमचं?
संजय नारायण शिकार.
नंबर आहे मोबाईल नंबर?
मोबाईल नंबर आहे seven zero two four nine four nine one one two.
बोला. नेहमी आणतात का बैल तुम्ही?
नेहमी व्यापारी आहे.
व्यापारी आहे आणि गॅरंटी राहील कामाची?
गॅरंटी, चुका चापाची बसले उठायची गॅरंटी.
सर्व गॅरंटी. तर बघा मित्रांनो, बैल सर्व गॅरंटी राहणार आहे. इकडे एक थोड ठेलार जोडी मित्रांनो, खिल्लार. यांची किती किंमत?
हिची एक लाख वीस हजार रुपये सांगतोय दादा.
एक लाख वीस हजार सांगताय.
हा,
किती जाती?
चार चार जाती आहेत.
चार चार जाती. चाल चालायची फुल गॅरंटी.
चालाला फुल गॅरंटी आहे. हो, आम्ही खेतियाचे.
तुम्ही कुठले? खेती याचे आहे का?
हा, अमृत पाहिजे शिरसाट.
काय नाव तुमचं? नंबर आहे तुमच्याकडं?
हो, चौऱ्याण्णव दोनशे चाळीस एकतीस सातशे अठ्ठेचाळीस.
बोला. हम्म. चालू आहे कामाला. तर मित्रांनो, ही जोड बघा, सर्व गॅरंटी राहणार आहे. आउटची पण गॅरंटी आहे, बैलगाडीची गॅरंटी आहे. चार चार दात गोरे आहे मित्रांनो, बघा एक सारखे दोघी. कोणी मागितलं का त्या बाजारमध्ये?
मागितलं तर पंच्याण्णव हजार.
कितीला मागत आहे? पंच्याण्णवला मागत आहे का?
हो, मागितलं.
आपल्या अपेक्षा कितीला आहे?
एक दहा, एक लाख दहा हजार.
एक दहाची आपल्या अपेक्षा आहे का?
हो.
बरं चालेल. तर मित्रांनो, एक दहाची अपेक्षा आहे. जर कोणाला घ्यायचं असेल तर नंबर दिलेला आहे, संपर्क करायला विसरू नका. बरं चालेल काका. तर मित्रांनो, तुम्हाला खेत्यामध्ये जशी क्वालिटीचे बैल लागणार आहे तशी तुम्हाला इथं भेटणार आहे. आता इकडं तुम्हाला सर्व मोठे मोठे व्यापारी मित्र इथं कामाची वगैरे गॅरंटी तुम्हाला भेटणार आहे. आता एक जोड बघा मित्रांनो, मोठी जोड आहे. नमस्कार हो पप्पू दादा, किती जोडे आहे आज आपल्याकडं?
तीन जोड्या.
तीन जोडे आहे का? बरं, किती जाती ही जोड?
ही कर ही करदाते, ते पुढे झालेले आहे, ते सहा सात.
हे तिघी जोड्या आपल्या का मोठ्या? बरं, तर मित्रांनो जोड्या बघा, यांच्याकडून तुम्हाला कामाची पूर्ण गॅरंटी राहणार आहे. आकलून सुद्धा पैसे असतील मित्रांनो. अं, या जोडीची काय म्हणता किंमत?
ही पंच्याण्णव हजार.
पंच्याण्णव हजार सांगायला आहे. तर मित्रांनो, या जोडीची पंच्याण्णव हजार रुपये सांगायची किंमत आहे. जोड बघा तुम्ही, आता कामाची पूर्ण गॅरंटी राहील. मोठ्या जोड्या आहे मित्रांनो, एकही तुम्हाला छोटी जोडी यांच्याकडे बघायला भेटणार नाही. उधार जोड्या देतात मित्रांनो महिना महिनाभरसाठी, कारण की त्यांच्या ज्या जोड्या आहेत त्या सर्व खात्रीच्या जोड्या तुम्हाला बघायला भेटणार आहे.
अरे वा, एक नंबर. आणि या इ- तिचे किती सांगताय भाऊ?
तिचे पंच्याऐंशी.
तिचे पंच्याऐंशी हजार रुपये. तर मित्रांनो, या समोरच्या जोडीचे पंच्याऐंशी हजार सांगायची आहे,
कमी जास्त होऊन जाईल.
कमी जास्त होणार आहे.
ते सहा सात दहा ते
हे सहा सात आधी का?
पंच्याण्णव.
त्यांचे पंच्याण्णव हजार. हे बघा मित्रांनो, गोरे बघा, सहा सात आधी फक्त पंच्याण्णव हजार सांगायची किंमत आहे. बाराही महिने बैल असतात का आपल्याकडं?
बाराही महिने राहतात आपल्याकडे.
बरोबर आहे. तर आपला कॉन्टॅक्ट नंबर सांगा बरं तुम्ही.
पंच्याण्णव आठशे नव्वद एकतीस एकतीस नऊ.
हम्म, हम्म. बरं, आपल्याकडून कामाची पूर्ण गॅरंटी राहील, मार्के भाषेचे मालक आपण.
पूर्ण गॅरंटी, पूर्ण माल, काही वांधा
बरं, तर अं, मित्रांनो कामाची पूर्ण गॅरंटी राहणार आहे. जोड्या बघा, सर्व मोठ्या मोठ्या जोड्या. आता ही समोरची जोड बघा मित्रांनो तुम्ही, हे काही तुम्हाला छोटी जोड नाही त्यांच्याकडं, आणि नेहमी अशाच जोड्या असतात त्यांच्याकडं. बाराही महिने अं, जोड्या अवेलेबल असतात. व्यापार आहे त्यांचा, रा- गावातले खेत्याचे.
नाही.
हे बघा.
नाही झाला.
तर अं, मित्रांनो आपण तुम्हाला इथले व्यापाऱ्यांच्या पण जोड्या दाखवतोय, अं, शेतकऱ्याच्या पण जोड्या दाखवतोय, कमी किमतीच्या पण जोड्या दाखवतोय मित्रांनो. आता कसं आहे, आपण एक व्हिडिओ स्पेशल मीडियम रेटच्या किमतीचा आपण अं, बनवलेला होता. तर ही जोड बघा मित्रांनो, हे बघा मित्रांनो, बैल सर्व मोठ्या मोठ्या जोड्या आहे पप्पू शेटकडं, आणि नेहमी जोड्या असतात मित्रांनो त्यांच्याकडं, बाराही महिने जोड्या अवेलेबल असतात आणि खात्रीच्या गॅरंटीच्या. जेव्हा इथं समोर ते गाडीवरती बैल चेक करतात मित्रांनो, स्वतः दोन दोन जण चाकीवरती उभे राहतात मित्रांनो. एवढं इथं समोर चेक करून तुम्हाला बैल जोडी देतात ते मी स्वतः बघितलेलं आहे. आता इकडं पण काही त्याचा जो बाजार आहे मित्रांनो, खूप अं, मोठा असा बाजार आहे. इथं हे बैलगाडीवर आता बैल चेक केला जातो. आता बघा मित्रांनो, समोर बैल चेक केला जातोय. हे बघा मित्रांनो, इथं बैल चेक केला जातोय. चालणारी जोडी मित्रांनो तेव्हाच पहिल्यांदाच ओळखली जाते चालणारी जोड. हे बघा, जर तुम्हाला आजचा व्हिडिओ आला असेल तर व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि जर तुम्हाला खेतियाचा बाजारामध्ये यायचं असेल, शनिवारचा बाजार भरलेला असतो, आठ नऊ वाजायला जरी आले मित्रांनो, कसं आहे सकाळमध्ये अं, सकाळ सकाळमध्ये इथं बरेचसे व्यवहार होऊन जातात. अं, बाजार हा एक दोन वाजेपर्यंत चालतो मित्रांनो, तसा दिवसभर चालतो. पण अं, ज्या चांगल्या जोड्या जोड्या वगैरे आहेत, घेणारे आहेत ते नऊ ते दहा अकरा वाजेच्या दरम्यान मध्येच आलेले असतात.
आणि काही काही शेतकरी असतात मित्रांनो आलेले, ते पण सकाळ सकाळमध्ये विकून चालले जातात. काही व्यापाऱ्यांच्या जोड्या असतात. खूप मोठा बाजार आहे बघा, तुम्हाला पूर्ण आपण बाजार ब- फिरून दाखवून देतोय.